ही साधन सामुग्री आहे, इकडे बघूयात आपण. मेट्रोची ही साधन सामुग्री आहे, ज्या ठिकाणी चेकिंग केलं जातं, हे सुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पहिलाच पाऊस आहे. ठीक आहे, ठीक आहे, जातोय आम्ही, जातोय आम्ही. फक्त मुंबईकरांना सांगतोय की कशा
चाललो की मॅडमला घेऊन येऊ द्या.
पद्धतीने ही मेट्रोची असुविधा झालेली आहे. खरं तर मेट्रोचा हा एकमेव मार्ग होता. इथे रिपोर्टिंग करण्यापासून अडवलं जातंय. खरं तर जेव्हा रेल्वे अडकतात तेव्हा सत्य परिस्थिती आपण दाखवतो लोकांना, मात्र मेट्रोची जेव्हा सुविधा अडकते तेव्हा ती दाखवायला आडकाठी केली जाते, ही आडकाठी केली जाते आणि त्याच्यामुळे मेट्रोचं शूट करायला ही परवानगी दिली जात नाही.
मी त्यांना दाखवणार, ती बोलणार तेव्हापर्यंत. तुम्हाला काय करायचं करा, मी दाखवणार त्यांना दाखवणार, तो तुम्ही त्यांना थांबवा.
मात्र पुन्हा एकदा या प्रेक्षकांना दृश्य दाखवलं पाहिजे की मेट्रोची ही हालत आहे. पहिला भूमिगत मेट्रो प्रकल्प मुंबईतला जो करोडोंचा खर्च करून आपण केलेला आहे, मात्र ही अवस्था आहे. ही जी उपकरणं आहेत, ही अवस्था आहे. ही उपकरणं पहिल्याच पावसात, मान्सूनपूर्व पावसातच या ठिकाणी गेलेली आहेत. शूट करायला परवानगी दिली जात नाही आणि इथून बाहेर काढलं जात आहे. तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा, तुम्ही त्यांना देखील बाहेर काढा.
मग हे आले कुठून? अब आहे किधर से?
अहो माझ्या कॅमेरामॅनला तर घेऊ द्या.
घेते घेते, पाठवतो, चला.
नाही, माझ्या कॅमेरा, अहो तिकडनं जातीये मी.
प्लीज सोडतो, चला प्लीज, थोडा सपोर्ट करा.
तिकडनं रस्ता आहे, तिकडनं रस्ता आहे.
अरे ते आमची मॅडमला इकडे पाठवा,
अहो रस्ता तिकडनं आहे.
बोलवा ना. I am going,
अहो तिकडनं रस्ता आहे, मला तिकडनं जाऊ द्या.
पाठवा नाही, ते आमचं ऑथराईज आहे, आम्ही असं त्यांना सोडणार नाही, मी सोडणार नाही त्यांना.
अहो चाललोय आम्ही, आता जाऊ द्या.
मी बंद करतो, बंद करा, बंद करा.
संपला लाईव्ह संपला, आता नका मारू शिट्ट्या, कानाला त्रास होतोय. तर इथे आता आपण दृश्य बघतोय, मेट्रोचं हे दृश्य आहे.
Zee 24.